नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकल्ली सतराशे सदुसष्ट क्विंटल किमान आहे चार हजार चारशे पन्नास कमलदराई चार हजार सातशे पंचावन्न सर्वसाधारण आहे चार हजार सहाशे दोन रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर अवकाली दोनशे त्र्याण्णव क्विंटल किमान दराई चार हजार दोनशे कमाल कमालदराई चार हजार सातशे सत्तर सर्वसाधारण दराई चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपये यापुढील बाजार समिती आहे लासलगाव जिल्हा नाशिक आवकाली दोनशे एकाहत्तर क्विंटल किमान दराय तीन हजार पाचशे एक कमाल कमालदराय चार हजार आठशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड अवकाली दहा क्विंटल किमान दराय चार हजार कमाल दर आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार रुपये